सोलापूर शहर मध्य काँग्रेसचा बालेकिल्ला माकपला न सोडण्याची मागणी. लोकसभा निवडणुकीत शहर मध्यच्या आमदार प्रणिती शिंदे यांना मोहोळ, पंढरपूर, मंगळवेढा, दक्षिण सोलापूर या मतदारसंघातून सर्वाधिक मताधिक्य मिळाले. आता विधानसभा निवडणुकीसाठी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील मोहोळ, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, शहर उत्तर, शहर मध्य, पंढरपूर, मंगळवेढा हे मतदारसंघ आपल्याकडे ठेवावेत, अशी मागणी शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी पुण्यातील पक्षाच्या बैठकीत केली आहे. तर पक्षाचे कार्याध्यक्ष नंदकुमार पवार यांनी माढा मतदारसंघाची मागणी केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने बुधवारी प्रदेश प्रभारी रमेश चेन्निथला, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मंत्री सतेज पाटील, खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत पुण्यात बैठक पार पडली. त्यावेळी सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघाचाही आढावा घेण्यात आला. विधानसभेसाठी इच्छुक म्हणून अर्ज केलेल्यांची माहिती यावेळी जाणून घेण्यात आली. याप्रसंगी जिल्हा काँग्रेसचे माजी आमदार रामहरी रुपनवर, जिल्हा उपाध्यक्ष सुरेश हसापुरे, प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी, विनोद भोसले, सुशील बंदपट्टे, मनोज यलगुलवार, अंबादास करगोळे, रियाज हुंडेकरी, कोमारू सय्यद, नंदकुमार पवार, प्रकाश पाटील हे उपस्थित होते. शहर मध्य मतदारसंघाचा पेच कायम. लोकसभा निवडणूकवेळी इंडिया आघाडी म्हणून माकपचे माजी आमदार नरसय्या आडम यांनी काँग्रेसच्या उमेदवाराला मदत केली. आता आडम मास्तर विधानसभा निवडणुकीसाठी शहर मध्य या मतदारसंघातून इच्छुक आहेत. शहर मध्य काँग्रेसचा बालेकिल्ला असून तो आपल्याकडेच ठेवावा, त्या ठिकाणी आडम मास्तरांना उमेदवारी देऊ नये, असा सूर देखील पुण्यातील बैठकीत ऐकायला मिळाला. त्यावर पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी भाष्य टाळल्याने या मतदारसंघाबाबतचा संभ्रम अद्याप कायम आहे.